Sai Chaitanya paramedical college लेकर आया है पैरामेडिकल काउंसिल और सरकारी नौकरियों के लिए उपयोगी पाठ्यक्रम। EMLT, radiology technician, health sanitary inspector में एडमिशन जारी है। हमारा पता याद रखें, Sai Chaitanya paramedical college, Ruby city scan के ऊपर, Mochi corner, camp road, Malegaon.
राज्य सरकारनं महत्त्वपूर्ण अशी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना गेल्या 3 महिन्यांपासून राज्यभरात सुरू केली. या योजनेला सर्व स्तरातून उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळतोय. महिलांनी या योजनेला भरभरून पसंती दिलेली आहे. महिलांच्या आर्थिक सबलीकरणासाठी आणि त्यांच्या स्वातंत्र्यासाठी मुख्यमंत्र्यांनी ही योजना आणली असून या योजनेअंतर्गत महिलांना दर महिन्याला 1,500 रुपये अशी आर्थिक मदत यातून केली जाते. आतापर्यंत लाभार्थी महिलांना 3 महिन्यांचं अनुदान मिळालं असलं तरी शासन दरबारी मंजूर झालेल्या अनेक महिलांना केवळ बँकेच्या गलथान कारभारामुळे या अनुदानापासून वंचित राहण्याची वेळ आली. वेळेत केवायसी प्रक्रिया पूर्ण होत नसल्यामुळं मालेगावसह सर्वच शहरांमध्ये सकाळी लवकर नंबर लागावा यासाठी महिला रात्रभर बँकेच्या दारात बसून राहत आहेत. त्यामुळे महिला वर्गांनी बँकेच्या या कारभाराविषयी प्रचंड नाराजी व्यक्त केली.
लाडकी बहीणचे पैसे टाकले सर मुख्यमंत्री त्यांनी, पण आमचे KYCची आम्हाला आधीच त्यांनी सूचना द्यायला पाहिजे होती बा, KYC करून घ्या असं. म्हणजे रात्री पहाटे आम्ही घरदार सोडून इथं बसलो आहे मच्छरमध्ये SBI bank आहे, स्टेट बँकेमध्ये नंबर टिपले आहेत म्हणजे हातावर, त्याच्यानुसारच घेणार ना मग 1 2 3 असं.
कोणत्या बँकेसमोर बस?
मग आम्ही 7 वाजेपासून इथं आलो आहे सायंकाळी.
मग आज मी आम्ही 1000 रुपयांनी रिक्षा करीसन 7-8 दिवस पशीन नाही एकसारखा इराणो.
कुठून?
हां, दैदून.
हं.
हां, मग जेवढा टाकेल शे तेवढा बी टाकात का नाही टाकात ते सुद्धा अजून काही एवढं कळत नाही. त्यामुळे शेना हाय आता एवढं इसन आई आज नाही आज पार पाडी देवानं काय वस काय नाही दकू.
किती दिवस चकरा मारल्या?
मग सरकारने टाकात पण मग हाय काय फायदा नाही, काहीच नाही. शेण केव्हाशी काही नाही.
लोकप्रतिनिधींनी देखील यामध्ये तत्काळ लक्ष घालून महिलांच्या सुरक्षेसाठी केवायसी प्रक्रिया जलदगतीनं पूर्ण करण्याच्या बँकांना सक्त सूचना कराव्यात अशी मागणी करण्यात येत आहे. मालेगाव शहरात असलेल्या राष्ट्रीयकृत बँकांच्या दारात सायंकाळी 6 वाजेनंतरच महिला गर्दी करतात आणि दुसऱ्या दिवशी सकाळी बँक उघडल्यानंतरच त्या केवायसीसाठी रांगेत उभे राहतात. त्यामुळे बँकांबाहेर रात्रीच्या वेळेस महिलांचा गराडा पाहायला मिळतोय. रात्रीच्या वेळेस त्यांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. मालेगाव शहरात लाभार्थी महिलांना केवायसी प्रक्रिया पूर्ण करून देणारे काही दलाल देखील सक्रिय झाले. महिलांकडून प्रति केवायसी 500 रुपये घेऊन तत्काळ केवायसी करून दिली जाते. मात्र रांगेत उभे राहणाऱ्या महिलांना तासनतास अधिकारी ताटकळत ठेवतात. सर्व्हर डाऊन आहे, आज गर्दी आहे, उद्या या, आज नाही होणार असे एक ना अनेक कारणं देत संबंधित बँक कर्मचारी महिलांची हेळसांड करीत आहेत.
त्यामुळे पालकमंत्र्यांसह राज्यभरात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी याबाबत गांभीर्यानं लक्ष घालून संबंधित बँक प्रशासनाला खडसावणं गरजेचं आहे. लोकप्रतिनिधींनी आदेश देऊन देखील बँक जुमानत नसल्यामुळे गोरगरीब महिलांना नाहक त्रास सहन करावा लागत असल्यामुळे प्रचंड नाराजीचा सूर पसरलेला आहे. मालेगाव शहरातील दूध बाजारात असलेली भारतीय स्टेट बँकेची शाखा तसंच हॉटेल मराठा दरवाजासमोर असलेली मुख्य शाखा यासह अनेक राष्ट्रीयकृत बँकांमध्ये रात्रीच्या वेळेस महिलांचा मुक्काम आहे. या महिला बँकेच्या आवारात मुक्काम करीत आहेत, त्यामुळे त्यांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला आहे. News bureau, KASMADE update, Malegaon.